श्री तुळजाभवानी कॉम्प्लेक्स वन के टू तुळजा भवानी डेव्हलपर्स चालत फक्त पाच मिनिटांच्या अंतरावर मालवण भरड नाका चालत फक्त पाच मिनिटांच्या अंतरावर मालवण मच्छी मार्केट चालत फक्त पाच मिनिटांच्या अंतरावर मालवण बाजार चालत फक्त आठ मिनिटांच्या अंतरावर मालवण जेटी धक्का बंदर चालत फक्त दहा मिनिटांच्या अंतरावर मालवण बस स्थानक

राहुल गांधीने जे हिंदूंच्या विषयी वक्तव्य केलं त्याचा निषेध करण्यासाठी आज आम्ही देवगड भाजपचे सर्व पदाधिकारी कार्यकर्ते या ठिकाणी जमलो आहे ज्या पद्धतीने संपूर्ण देशातील हिंदूंचा राहुल गांधीने अपमान केला आहे याचा बदला या देशातील हिंदू घेतल्याशिवाय राहणार नाही कारण प्रत्येक वेळी राहुल गांधींनी ज्या पद्धतीने वक्तव्य केलं की के हिंदू हिंसक आहेत तर संपूर्ण देशातील हिंदू हे हिंसक नाहीत अशा पद्धतीचं उत्तरही आमचे जे कनखर देशाचे पंतप्रधान आहेत सन्माननीय मोदी साहेब यांनी वेळी त्यांना दिलं आहे पण या वक्तव्याच्या राहुल गांधींच्या आम्ही पूर्ण हिंदू समाज आणि देवगड भाजपच्या वतीने निषेध करतो आमचं दिवसभरातले सर्व अपडेट्स ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकण सॅटलाइट युट्यूब चॅनल